नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
ए जरा ಮುಂದೆ ಮಷಿನ್ ತಗೋ ಮುಂದೆ.
जत तालुक्यातील माडग्याळ येथे भीषण अग्नितांडव घडले आहे. या अग्निप्रलयामध्ये दोन दुकाने जळून भस्मसात झाली आहे. त्यामुळे सुमारे 20 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी मध्यरात्री जोरदार प्रयत्न केले. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. शॉर्ट सर्किटने आग लागली की हा कोणी घातपात केला याबाबत परिसरामध्ये उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. शनिवार दिनांक 25 ऑक्टोबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास सदरची आग लागली. आग लागल्याचे समजताच परिसरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी तातडीने या ठिकाणी धाव घेतली. बाळूमामा इलेक्ट्रिकल्स व माळी ऑटोमोबाईल्स या दोन दुकानांना भीषण आग लागली होती. युवा नेते कामाना बंडगर व त्यांच्या सहकार्याने जेसीबीच्या साहाय्याने दुकानाचे शटर मोडून या ठिकाणी आग विझवण्याचा प्रयत्न केला. अग्निशामक दलाची गाडी या घटनास्थळी पोचली नसल्याने कार्यकर्त्यांनी मोटरच्या साहाय्याने पाणी मारून आग विझवण्याचा प्रयत्न केला. या अग्निप्रलयामध्ये दोन्ही दुकाने जळून भस्मसात झाली आहे. बाळूमामा इलेक्ट्रिकल्स हे रोडे बंधू पडोळकरवाडी यांची दुकाने आहेत, तर माळी ऑटोमोबाईल्स हे मल्लाप्पा माळी यांचे दुकान आहे. बाळूमामा इलेक्ट्रिकल्स यांचे सुमारे 20 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे, तर माळी ऑटोमोबाईल्स यांचे 2 लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याची माहिती समोर येत आहे. ही आग नेमकी कोणत्या कारणाने लागली हे अद्याप स्पष्ट झाले नसले तरी याबाबत परिसरामध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे. दुकानातील सर्व साहित्याची अक्षरशः राखरांगोळी झाली आहे. सर्व साहित्य जळून खाक झाले असल्यामुळे प्रचंड नुकसान झाले आहे. त्याबद्दल हळहळही व्यक्त केली जात आहे. जय भारत न्यूजसाठी अंबादास चौगुले, माडग्याळ प्रतिनिधी.